मित्रांनो, पहलगामच्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील नातं थेट युद्धाच्या दारातून उभं ठाकले. आधीच तोंडावर एकमेकांनी दार लावलेली आणि आता शस्त्रांच्या सुऱ्यावर नाचायला लागले. आणि यातून पाकिस्तानमध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे पाक लष्कराचे तब्बल पाच हजार जवानांनी राजीनामा देऊन पलायन करताय. हो, आणि यावर म्हणजे जनरल असीम मुनीर थेट गायब झाले. हो, गायबच. बावीस एप्रिलला बेसरन खोऱ्यात दहशतवाद्यांनी गोळीबार केला होता. त्यानंतर भारत सरकारने आक्रमक धोरण राबवून सिंधू पाणी करारही स्थगित केला. पाकिस्तानला अगदी घाम फुटलाय. भारत कधीही हल्ला करू शकतो अशी थरकाप उडवणारी भीती त्यांच्या मनामध्ये रुजली. अशातच एका हिंदी संकेतस्थळाच्या माहितीनुसार पाकिस्तानच्या लष्करामधील जवळपास पाच हजार जवानांनी राजीनामा दिलाय. अधिकारी, सैनिक प्रत्येक स्तरावर गोंधळ सुरू झालाय. कुटुंबियांनी मुलांना घरी बोलवायला सुरुवात केली, कारण युद्धाचं सावट पसरलंय. उत्तरी कमांड, पेशावर कोर आणि नियंत्रण रेषेवरील जवान सगळीकडे एकच चित्र दिसते, ते म्हणजे पलायन, पलायन आणि पलायन. आता बघा, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचं कुटुंब थेट देश सोडून पळतंय. पण खरा धक्का देणारी बातमी म्हणजे असीम मुनीर स्वतःही गायब आहेत. हो, ते स्वतःही गायबच आहेत. सोशल मीडियावर रिझाईन असीम मुनीर असं ट्रेंड करतोय, पण काही अहवाल म्हणतात ते रावलपिंडीच्या बंकरमध्ये लपून बसले ते. हे म्हणजे असं झालं, कॅप्टनच बोटीतून उडी मारून लपून बसलाय. सिंधू पाणी करारावर धमकी देणारे बिट्टो, त्यांचं कुटुंबही दुसऱ्याच दिवशी थेट कॅनडाला पळालं आहे. तुमचं रक्त वाहीन असं म्हणणारा बिट्टो आता सुटकेस घेऊन पळा मोडमध्ये दिसत आहे. तर दुसरीकडे पाकिस्तान पुन्हा एकदा चीन समोर हात पसरवतोय. एक पॉईंट चार अब्ज डॉलरचं आणखी कर्ज मागितलंय पाकिस्तानने. आधीच तीस अब्ज युआनचं कर्ज आहे त्यांच्यावर, आता अजून वाढवण्याची विनंती करताय. पण चीनने अजून तरी काही उत्तर दिलेलं नाही याबाबत. आता गंमत बघा, पाक संरक्षण मंत्री म्हणतात दोन्ही देशांकडे अण्वस्त्र आहेत, म्हणजेच अणुबॉम्ब आहेत. अरे पण युद्ध तर लष्कर चालवतं ना, आणि तुमचं लष्कर तर राजीनामा देऊन घरोघरी पळतंय. अशातच डोनाल्ड ट्रम्प म्हणताय भारताकडे एकशे बहात्तर अण्वस्त्र आहे तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर. पण भारताकडे आहे ती ताकद, जमीन, आकाश, समुद्रावर हल्ला करणारी ट्रायड ताकद, पण ती पाकिस्तानकडे मात्र नाही. मुस्लिम नेते असदुद्दीन ओवैसी देखील म्हणतात की पाकिस्तान भारताच्या लष्करी बजेटच्या अर्ध्या उंबाठ्यावर देखील नाही. उगाच त्यांनी भुंकू नये, भारतावर हल्ला केला तर त्यांचं नकाशावर नावही शिल्लक राहणार नाही. मित्रांनो, पाकिस्तान आज युद्धाच्या भाषा करतोय, पण त्यांचं लष्कर मात्र घाबरून पळतोय. सरकार देशोधडीला लागलंय आणि जनरल तर गायबच आहेत. तुमच्या मते भारत सरकारने पाकिस्तानला आता ठोकायला पाहिजे का? तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.